I News.
शहर खड्डेमुक्त, सटाणा शहर खड्डेमुक्त.
या सार्वजनिक बांधकाम विभागाचं करायचं का?
खाली डोक्यावरती पाय.
सटाणा शहर खड्डेमुक्त
झालेच पाहिजे. एक शब्द. सटाणा शहर खड्डेमुक्त, सटाणा शहर खड्डेमुक्त पाहिजे.
या नॅशनल हायवेवाल्यांचं करायचं का?
खाली डोक्यावरती पाय.
सटाणा शहरातील साक्री शिर्डी महामार्ग तसेच मालेगाव रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याने शहरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे यामुळे शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, सामान्य नागरिक तसेच दुचाकीस्वारांचे प्राण धोक्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने बस स्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहर व परिसरातील नागरिक, विविध सामाजिक कार्यकर्ते व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अधिकारी आणि ठेकेदारांच्या निष्क्रियतेमुळे आणि वेळेवर दुरुस्ती न केल्याने रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था लक्षात घेता नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला होता. आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पोहोचताच आंदोलनकर्त्यांनी त्यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आणि त्यांना घटनास्थळावरून हुसकावून लावले. ज्यांच्या हातात रस्त्यांची जबाबदारी आहे त्यांच्याशीच चर्चा करायची अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली. यामुळे प्रशासनाच्या अकार्यक्षमतेवर बोट ठेवण्यात आले. सुमारे तासभर चाललेल्या आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या दरम्यान एका रुग्णवाहिकेला मार्ग मिळावा यासाठी आंदोलकांनी तातडीने रस्ता मोकळा करून दिला. यावेळी खड्डेमुक्त रस्ते करा, जनतेला वेठीस धरणे बंद करा अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रमोद टेंभुर्णीकर व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. त्यांनी साक्री शिर्डी महामार्ग व मालेगाव रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवले जातील असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांततेत मागे घेण्यात आले.
इथल्या इथे तुमच्यामुळे मणक्यांचे आजार लागतायत लोकांना. हे खड्डे, हे खड्डे पाहिले का तुम्ही? ते चालणार नाही. आत्ताच्या आत्ता आम्हाला ते डांबरीकरणाने करून द्या, त्याच्याशिवाय उठणार नाही. नाही तर तुम्हाला पण आम्ही आता
बरेचसे निरपराध लोक मेलेले.
अरे आता पगार घेता का मग तुम्ही?
तुम्ही काय बघत राहता?
हा?
अहो, मला स्वतःला बेल्ट आहे, खाली बसता येत नाही म्हणून आम्ही खुर्च्या मागवल्या.
काय तुम्हाला
कधी भरणार?
2 दिवसात.
2 दिवसात नाही, आजच चालू करा, नाही तर तुम्हाला सुद्धा आता इथून जाऊ देणार नाही आम्ही.
डांबरच्या मटेरियलने भरा, मुरुमने नका भरू.
तुम्हाला मंजुरी कमी आहे का साहेब? मंजुरी कमी आहे का? मंजुरी कमी आहे का बुवा? मग मंजुरी तर धडाधड येत ना, कामं झाले पाहिजे ना.
2 दिवस नाही, आताच काम.
टाइम चालू झालं पाहिजे, पक्क्या पक्क्या स्वरूपात चालू पाहिजे, चालू झालं पाहिजे.
प्लॅन चालू आहे ना, ताबडतोब.
एक मिनिट थांबा. आमदार साहेब बोलतील, त्यांच्याशी बोला.
कारणाने भरा, नाही तर डांबर टाका.
थांबा, आमदार साहेब बोलतील.
हे अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आजार लागून राहिले, आम्हाला लागून राहिले. ऍक्सिडेंट झाला इथे परवाच्या दिवशी, एक ट्रक पलटी होता होता वाचली, माहिती आहे?
एक तर डांबराच्या मटेरियलने, नाही तर कॉन्क्रीट.
मला एक सांगा, आता हे कॉन्क्रीट कॉन्क्रीट कसं राहील त्याच्यावर? आता तुम्हाला याच्या डांबरच भरावं लागेल ना?
डांबरात पावसाळ्यात डांबर टिकत नाही.
टिकणार नाही.
हे कॉन्क्रीटनीच भरावं लागते, नाहीतर डांबरी मटेरियलने आपण भरू.
तर तुम्ही
अहो साहेब, 3 आठवड्यापूर्वी कॉन्क्रीटने भरलेलं आहे आता.
अहो, पण वारंवार भरावेच लागतील आपल्याला.
नाही ना, मग तुम्ही पक्क्या स्वरूपात काहीतरी करा ना त्याला.
साहेब, एका दिवसाचं काम आहे, आजच्या आज पूर्ण काम संपायला.
काल रात्री साहेब, बरोबर साहेब, एका दिवसाचं काम.
हो साहेब, सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्र खड्डेमुक्तीची घोषणा करते आणि तुम्ही त्यांच्या नावाला काळीमा फासताय.
भरून देऊ. आज काल रात्रीच भरायचं, पण काल पाऊस झाला, त्याच्यामुळे भरता आले.
गुडघ्या एवढे खड्डे.
करण्याची वेळ येऊ द्या.
अहो, लोकं शिव्या देतात.
दाखवा ना त्यांना, हे पहा, केवढा मोठा खड्डा आहे पाहिजे.
या आंदोलनात माजी आमदार संजय चव्हाण, तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहराध्यक्ष भारत काटके, सरपंच चेतन वनीस, युवक काँग्रेसचे सुमित वाघ, नंदू सोनवणे, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, पोपट सोनवणे, संजय पवार आदींनी भाषणे करून निषेध व्यक्त केला. झिपरू अण्णा सोनवणे, नथुसिंग वाघ, काकाजी झालटे, निंबा वानले यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
I News.